नमस्कार, मी विभा महाजनी, राहणार शिवाजीनगर, नागपूर. श्री ज्ञानेश्वर सेवा प्रतिष्ठान, चिंचवड, पुणे यांच्याद्वारे आयोजित अक्षरवारी ज्ञानाची हा उपक्रम राबवण्याचं ठरलं आणि त्यासंबंधीचा एक संदेश व्हॉट्सॲपवर वाचण्यात आला. तो वाचल्याबरोबरच आपण या उपक्रमात सहभागी व्हायचं असं मनोमन ठरवलं गेलं आणि हे ठरवल्यानंतर माऊलींच्या कृपेनेच या अक्षरवारीमध्ये आम्ही सहभागी झालो आणि ते कार्य आमचं पूर्ण झालं. ज्ञानेश्वरी लिहून संपूर्ण झाल्यानंतर जो आनंद झाला तो खरोखरच मनाला इतका समाधान देणारा आणि उत्तम आनंदाचा आम्हाला प्राप्ती झालेली आहे असं मी कबूल करते. माऊलींच्या समाधीचं हे 725वं वर्ष आहे. या निमित्ताने केलेल्या आयोजनात सहभागी होण्याचं भाग्य लाभलं व ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथराज लिहून पूर्ण झाला याचा मनापासून आनंद आहे. हे पूर्ण झालेलं लिखाण आपल्यासमोर सादर करीत आहोत.